नमस्कार, गुरुबाळ माळी Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. लोकसभा निवडणुकीची धामधूम आता संपलेली आहे, कारण तिसऱ्या टप्प्यातलं मतदान कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर या सर्व भागातलं मतदान झाल्यामुळं आता प्रचारही थांबलेला आहे. आता फक्त उत्सुकता आहे ती निकालाची. आपण यापूर्वी कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन मतदारसंघाबाबत नेमका निकाल काय लागेल या संदर्भात चर्चा केली. आज आपण चर्चा करणार आहोत सांगली जिल्ह्यात नेमकं काय होणार. खरं तर सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या जिल्ह्याकडे आहे, कारण इथं ज्या पद्धतीनं बंडखोरी झाली, ज्या पद्धतीनं शिवसेनेची उमेदवारी जाहीर झाली, ज्या पद्धतीनं भाजपनं प्रचार केला, हे सर्व पाहता या मतदारसंघाविषयी प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. या मतदारसंघात विशाल पाटील जे काँग्रेसचे अनेक वर्षे सदस्य आहेत, त्यांनी बंडखोरी केली, कारण त्यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही. संजय पाटील यांना भाजपनं उमेदवारी दिली, ते लवकर मैदानात उतरले. या उलट विशाल पाटील यांना अंतिम क्षणापर्यंत उमेदवारीसाठी धडपडावं लागलं, पण शेवटपर्यंत त्यांना उमेदवारी काँग्रेसची मिळाली नाही. महाविकास आघाडीनं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली, जे अतिशय नवखे उमेदवार होते. शिवसेनेची या भागात काहीच ताकद नाही, तरीही उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी अतिशय अट्टहासानं चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. त्यामुळं एकूणच काँग्रेसचा जो काय गट या जिल्ह्यातला होता तो पहिल्या दिवसापासून महाविकास आघाडीवर नाराज आहे. तो ही नाराजी मतदानात सुद्धा काही प्रमाणात उमटल्याचं स्पष्ट होतं. यामुळं या निवडणुकीत जी थेट लढत झाली ती चंद्रहार पाटील यांच्याऐवजी विशाल पाटील आणि संजय पाटील या दोघात झाली. यामुळं चंद्रहार पाटील फक्त किती मतं घेणार एवढ्यापुरतं चर्चेत राहिले आणि मुख्य लढत झाली ती विशाल पाटील आणि संजय पाटील यांच्यात. या जिल्ह्यात काँग्रेसची तशी अनेक वर्षापासून ताकद आहे, कारण वसंतदादांचा मोठा गट आहे. पूर्वी तर असं म्हणायचे की वसंतदादांनी एखादा दगड जरी उभा केला तरी सांगली जिल्ह्यात तो निवडून येतो आणि अनेकदा त्याचं प्रत्यंतर आलेलं आहे, कारण जवळजवळ 16 निवडणुकीत वसंतदादांच्या घराण्यातले खासदार झाले. एक 2-3 अपवाद वगळता अनेक वर्षे हा जिल्हा दादा गटाच्या ताब्यात आहे. यावेळी या जिल्ह्यात जी काही काँग्रेसची ताकद होती ती काही सर्व प्रमाणात ही विशाल पाटील यांच्या सोबत राहिली. त्यांना उमेदवारी जरी मिळाली नसली तरी ताकद मात्र विशाल पाटील यांच्या सोबत राहिली. मुळात विशाल पाटील यांना उमेदवारी न मिळाल्याचा आणखीन एक फायदा झाला, तो म्हणजे त्यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती निर्माण झाली. सांगलीची अस्मिता हा एक नवीन भावना या भागात निर्माण झाली आणि त्याचा फायदा विशाल पाटील यांना झाला. पक्ष नसला तरी कार्यकर्ते संपूर्णपणे विशाल पाटील यांच्या सोबत राहिले.
अनेक वर्षे, 10 वर्षे जवळजवळ संजय पाटील खासदार असल्यामुळे त्यांच्याबद्दल थोडीशी नाराजी होती. या नाराजीचा फायदाही निश्चितपणे विशाल पाटील यांना झालेला दिसतोय. शिवसेनेची या भागात ताकद मुळीच नाही आणि नव्हती, तरीही ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे किंवा राऊत यांनी उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल एक नाराजी या जिल्ह्यात निश्चितपणे जाणवली. हा नाराज गटच विशाल पाटील यांच्या सोबत भक्कमपणे उभा राहिला, कारण चंद्रहार पाटील यांची ताकद नसल्यामुळं ती ताकद त्यांच्यासोबत ठेवण्यापेक्षा विशाल पाटील यांच्यासोबत ठेवावी असं अनेक महाविकास आघाडीच्या नेत्यांनाही वाटलं. त्यामुळं जसं विशाल पाटील यांनी बंडखोरी केली त्याच पद्धतीनं अनेक काँग्रेस नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी बंडखोरी केली आणि विशाल पाटील यांच्यासोबत ताकद ठेवली. या विशाल पाटील यांना सगळ्यात महत्त्वाचं एक महत्त्वाचं कारण मिळालं ते वसंतदादांची पुण्याई. गेल्या अनेक वर्षापासून ज्या वसंतदादांचा हा जिल्हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, त्यांची एक पुण्याई विशाल पाटील यांना निश्चितपणे या निवडणुकीत लाभलेली आहे. कारण ग्रामीण भागात अजूनही वसंतदादांचा गट भक्कम आहे. हा गट विशाल पाटील यांच्यासोबत अतिशय भक्कमपणे राहिला, त्याचा या निवडणुकीत निश्चितच विशाल पाटील यांना फायदा होण्याची शक्यता आहे. विशाल पाटील यांना ज्या पद्धतीनं उमेदवारी डावलली त्यांच्यावर अन्याय झाल्याची एक भावना लोकांच्यात पसरली आणि एखाद्यावर अन्याय झाला की लोक त्याला मदत करतात, त्याच्यासोबत राहतात. हाच अनुभव या लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील यांच्याबाबत आला. कारण विशाल पाटील यांची ताकद असतानाही त्यांची ज्या पद्धतीनं उमेदवारी डावलली गेली, लोकांना हे आवडलं नाही आणि यामुळं लोक मोठ्या प्रमाणात विशाल पाटील यांच्या प्रचारात उतरले. मुळात देशभर एकीकडे मोदींची लाट असली तरी मोदींच्याविषयी नाराजीसुद्धा निश्चितपणे आहे. कारण GST असू दे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव नाही किंवा अनेक कारणं आहेत ज्याबद्दल मोदींच्याविषयी नाराजी आहे. ही नाराजीसुद्धा विशाल पाटील यांच्या फायद्यात पडलेली आपल्याला दिसते. चंद्रहार पाटील यांची या भागात निश्चितच ताकद नव्हती, तरीही अगदी अट्टाहासानं त्यांना जी उमेदवारी देण्यात आली त्याचा फटका चंद्रहार पाटील यांना निश्चितपणे बसेल, पण त्याचा उलट त्याचा फायदा विशाल पाटील यांना होण्याची शक्यता आहे. मुळात संजय पाटील यांना उमेदवारी मिळू नये यासाठी भाजपमधलेच अनेक नेते प्रयत्न करत होते. उघडपणे काहींनी विरोध केला होता. जतचे विलासराव जगताप यांनी तर उघडपणे विरोध करताना विशाल पाटील यांचा झेंडा हातात घेतला. यामुळे भाजपमधले जे काही नाराज गट होते या नाराज गटाने विशाल पाटील यांना मदत केल्याची चर्चा आहे. त्याचाही फायदा विशाल पाटील यांना निश्चितपणे होईल असं वाटतं. म्हणजे भाजपमधली नाराजी ही संजय पाटलांना जशी फटका देणारी आहे तसं विशाल पाटील यांना मदत करणारी आहे. यामुळं या एकूण निवडणुकीत विशाल पाटील यांना काँग्रेसची उमेदवारी मिळाली नाही हा एक भाग सोडला तर बाकीच्या बऱ्याच गोष्टी ह्या त्यांच्या बाजून आलेले आहेत. त्यांना काँग्रेसची उमेदवारी मिळू नये यासाठी जयंत पाटील यांनी प्रयत्न केल्याची चर्चा 2-3 महिने या सांगली जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर गाजलेली आहे. यामुळे जयंत पाटील यांच्यावर एक प्रकारचा राग काढण्याचा प्रयत्नही या जिल्ह्यातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला. त्यामुळे ईर्ष्येनं विशाल पाटील यांच्यासोबत ते राहिले. मुळात विश्वजित पाटील यांनी अतिशय विश्वजित कदम यांनी अखेरच्या क्षणापर्यंत विशाल पाटील यांना मदत करण्याचा किंवा उमेदवारी देण्याचा प्रयत्न झाला. त्यामध्ये यांनी थेट असं सांगितलं की माझी ताकद ही पूर्णपणे पाटील यांच्या सोबत राहिलेली आहे, यातला पाटील कोण हे 4 जूनला कळेल, असं ज्या पद्धतीने त्यांनी टोला मारला याचा अर्थ असा आहे की विश्वजित कदम यांची ताकद ही काँग्रेस किंवा महाविकास आघाडीपेक्षा विशाल पाटील यांच्या सोबत राहिलेला आपल्याला जाणवेल. या सर्व पार्श्वभूमीवर जवळजवळ 20 अशी कारणं आहेत की ज्यामुळं विशाल पाटील सांगलीचं मैदान निश्चितपणे मारू शकतील. यामुळं विशाल पाटील हे सांगलीचे उद्याचे खासदार होणार का? आपण अतिशय उत्साहानं किंवा उत्सुकतेनं जर हा प्रश्न विचारला तर या प्रश्नाचं उत्तर देणाऱ्यांची संख्या निश्चितच अधिक आहे. त्यामुळं विशाल पाटील हे सांगलीच्या खासदारकीचे मुख्य दावेदार असतील असं म्हणायला काहीच हरकत नाही. पण ही निवडणूक आहे, मतदान कुणी कोणाला केलं हे शक्यतो कळत नाही, सांगत नाही. यामुळे या उलटही निकाल लागू शकेल. तो नेमका काय असेल आपण उद्याच्या भागात निश्चितपणे पाहू. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करायला निश्चितपणे विसरू नका. धन्यवाद.